Hi friends, welcome to back my channel. तर खूप दिवसानंतर हा व्हिडिओ पोस्ट करत आहे. तर आज दुधी भोपळ्याची भाजी करणार होते, सुकी अशी. तर म्हटलं रेसिपीसोबत शेअर करूयात. कोणी कशा पद्धतीने करतं, तर आम्ही अशा पद्धतीने करतो. तर इथं मी एक दुधी घेतलेला आहे, पाव किलोचा आहे. आणि ही चण्याची डाळ जी रात्रीच भिजत ठेवलेली होती आणि ही भाजी सकाळसाठी बनणार होती. तर रात्रभर खूप छान अशी चण्याची डाळ भिजलेली होती. मुगाची डाळ पण टाकू शकतो, पण मुगाची डाळीचा खूपच असा गाळ होतो आणि चण्याची डाळ जी आहे तर ती बरोबर अशी छान शिजते किंवा छान लागते. तर इथं आता या भोपळ्याचे जो देठाचा भाग आणि जो पुढचा भाग असतो तर तो कट करून घेतलेला आहे आणि मी साल अशा पद्धतीने काढून घेत आहे. साल काढायची कारण साल थोडीशी कडूसर असते आणि शिजत देखील नाही. तर अशा पद्धतीने खूप छान अशी साल निघते आणि साल काढल्यानंतर भोपळा पटकन असा शिजतो आणि लागतो पण छान चवीला. सुकी भाजी तर खूप छान अशी लागते. अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. आता इथं मी पटपट साल काढून घेत आहे, जेणेकरून 1 ते 2 मिनिटात साल काढून झालेली आहे. बघू शकता खूप छान असा दिसतोय. आणि ही साल जी आहे ती शिजत पण नाही आणि कडूसर असते, त्यामुळे ते काढावीच नेहमीच. तर इथं मी 2 भाग करून घेतलेले आहेत दोडक्याचे, सॉरी भोपळ्याचे, दुधी भोपळ्याचे. आणि त्याच्यानंतर छोटे छोटे असे तुकडे करून परत त्याचे 2 भाग करून असे छोटे छोटे साईजचे कापून घेतलेले आहेत किंवा कट करून घेतलेले आहेत, जेणेकरून ती भाजी पटकन शिजते. आणि भोपळा हा कोवळा असल्यामुळे तो असाही पटकन शिजणार होता, कारण खूप सारा असा कोवळा होता, आतमध्ये बिया वगैरे काहीच नव्हत्या. तर इथं मी असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि मी इथं एक भांडं घेतलेलं आहे, तर त्या भांड्यात पाणी घेतलेलं आहे आणि त्या पाण्यात मी जे तुकडे केलेले आहेत तर ते टाकलेले आहे, जेणेकरून ते काळपट किंवा लालसर पडू नयेत यासाठी. अशाच पद्धतीने मी सगळे इथं तुकडे जे आहेत ते भोपळ्याचे अशा पद्धतीने करून घेतलेले आहेत. तर त्यासाठी मी कोथिंबीर, कांदा आणि टोमॅटो, लसूण, खोबरं हे वापरणार आहे. तर इथं मी कोथिंबीर पण काढून घेतलेली आहे आणि छोटे छोटे 3 कांदे आहेत, 3 ते 4. तर मी ते कट असे 2 तुकडे करून घेतलेले आहेत, 2 भाग, जेणेकरून त्याचा तिखटसर जो पणा आहे तर तो कमी होतो. म्हणून मी अगोदरच असे भाग करून ठेवते, जेणेकरून त्याचा खूप सारा वेळा असा बेनिफिट मला झालेला आहे. जेव्हा जास्त प्रमाणात कांदा चिरायचा असतो तेव्हा देखील असंच केला तर खूप इझी असा पडतो. तर इथं 3 कांदे आहेत आणि एक टोमॅटो आहे. तर 3 कांदे मी छोटे छोटे आहेत म्हणून 3 घेतलेले आहेत, मोठा असेल तर तुम्ही एक पण घेऊ शकता. आणि टोमॅटो पण अर्धाच घेणार आहे. टोमॅटोचे भाव जे आहेत ते बरेचसे वाढलेले आहेत आणि ज्या आपल्या रेग्युलरच्या भाज्या असतात ज्या काही टोमॅटोशिवाय कधी पूर्णच होत नाहीत, तर त्या भाजीत तर टोमॅटो हा घालावाच लागतो.
तर इथं मी आता जिथं एक घालणार आहे तिथं अर्धाच घालणार आहे, कारण टोमॅटो थोडासा महाग आहे आणि कांदा पण तसाच आहे. तर मी इथं छोटे छोटे कांदे आहेत म्हणून 3 घेतलेले आहेत. तर इथं माझा कांदा देखील कट करून झालेला आहे आणि कोथिंबीर देखील कट करून झालेली आहे. आता टोमॅटो मी अर्धा चिरून घेणार आहे जसं मी सांगितलेलं, आणि टोमॅटो हा वाटीत काढून घेणार जेणेकरून तो स्वच्छ असा धुतला जाईल त्यासाठी. आणि धुतला की त्याचा जो बिया आहेत किंवा त्याचा जो आंबटपणा आहे तर तो निघून जातो. आणि इथे मी कुकरमध्येच भाजी करणार आहे जी की 5 मिनिटात रेडी होते, इझी टू कुक. तर मी इथं कुकर स्वच्छ असा धुवून घेतलेला होता आणि त्यात मी जो बारीक चिरलेला कांदा होता तो घालून घेतलेला होता. कुकर थोडासा गरम झाला की आणि त्यातच टोमॅटो पण चिरून घेतलेला होता तो देखील टाकलेला होता आणि मीठ टाकलेलं होतं जेणेकरून पटकन असा भाजला जाईल कांदा त्यासाठी. टोमॅटो आणि कांदा मऊसर पडला की तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेलातच कोथिंबीर टाकलेली आहे जेणेकरून कोथिंबीर फ्रेश अशी राहते किंवा वास पण त्याचा छानसा असा येतो त्यामुळे. आणि त्यानंतर मी थोडीशी हळद टाकलेली आहे, प्रत्येक भाजी जशी की मी यूज करते तशीच टाकून घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर आपलं जे घरगुती काळं तिखट आहे तर ते देखील टाकलेलं आहे. ते थोड्याशाच प्रमाणात टाकलेलं आहे कारण हा मसाला जो आहे माझा तो तिखट आहे, अर्ध्यापेक्षा थोडासा कमी टाकलेला आहे. आणि हे सगळं एकत्र करून घेतलं. त्याच्यानंतर लसूण खोबरं टाकलेलं आहे. लसूण खोबरं अगोदर करपलं असतं किंवा करपण्याची शक्यता असते तर गरम झालेला होता कुकर, त्यामुळे मी नंतर टाकलं आणि हे परत एकत्र केलं. आणि त्याच्यानंतर भोपळा असं स्वच्छ धुवून जो घेतलेला होता तो देखील टाकला. आणि 5 मिनिटात बऱ्याचशा कुकरच्या भाज्या या 5 मिनिटात होतात किंवा 1-2 शिट्टीमध्ये रेडी होतात. तर खूप इझी पडतं घाई गडबडीच्या टायमिंगला सकाळच्या किंवा उठायला उशीर झालेला आहे किंवा भाजी बनवायला उशीर झालेला आहे, तर कुकरमध्ये खूप छान अशा पद्धतीने पटकन भाज्या होतात. आणि त्यातच मी चांगला भोपळा परतल्यानंतर मी एक साधारण जे पोहे खायचा चमचा आहे तर ते 1.5 ते 2 चमचे कूट टाकलेला होता. आणि जी चण्याची डाळ आहे रात्री भिजत ठेवलेली ती स्वच्छ अशी धुवून घेतली आणि ती पण टाकलेली होती. आणि हे सगळं एकत्र केल्यानंतर मी कुकरची एकच शिट्टी केली आणि एका शिट्टीत असा आपला दुधी भोपळ्याची भाजी जी आहे तर ती तयार झालेली होती. इझी टू कुक, तुम्ही पण नक्की ट्राय करा, खूप छान लागते. आणि सुकी सुकी जी भाजी आहे भोपळ्याची तर ती खूपच छान लागते. अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.